नमस्कार. वास्तुशास्त्रानुसार घरातील प्रत्येक कोना हा अधिक महत्त्वाचा आणि शुभ असतो. यामध्ये घरातील कोणत्या दिशेला काय ठेवायला हवे हे देखील पाहिले जाते. पण वास्तुशास्त्रातील काही नियमाचे पालन केले तर जीवनातील आर्थिक प्रश्नही सुटतील. वास्तूच्या काही गोष्टींची काळजी घेतल्यास जीवनात सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते, ज्यामुळे संपत्तीत वाढ होते असेही म्हटले जाते. कौटुंबिक जीवनात सुख शांती निर्माण होते. कुटुंबातील लोकांना अपयशाला सामोरे जावे लागत नाही. जीवनात कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. वास्तूनुसार धन, सुख, सौभाग्य आणि आनंदी जीवनासाठी काही नियम लक्षात ठेवायला पाहिजे. वास्तुशास्त्रानुसार घरातील उत्तर दिशेला भगवान कुबेराचे स्थान असते असे म्हटले जाते. आग्नेय दिशा हे पैशासाठी मानले जाते, तर घरातील ईशान्य कोन हा धन, सुख आणि समृद्धीची दिशा असते. ज्या लोकांनी पैशाच्या संबंधित समस्यांचा सामना करावा लागतो त्यांनी या दिशेला स्वच्छतेची अधिक काळजी घ्यावी. वास्तुशास्त्रातील हे नियम लक्षात ठेवा. उत्तर दिशा. वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर दिशेला बुध ग्रहाचा प्रभाव असतो. या दिशेला हिरवा रंगाचा वापर केल्याने धनाची आवक वाढते. तसेच या ठिकाणी मनी प्लांट किंवा पाण्याचे कारंजे लावा. यामुळे सकारात्मक ऊर्जा घरात तयार होईल. उत्तर दिशेला आरसा किंवा बुध यंत्र स्थापित करा. घरातील आर्थिक प्रश्नही दूर होतील. आग्नेय दिशा. वास्तूमध्ये घराच्या आग्नेय दिशेला शुक्राचे असते. या दिशेला लाल रंगाचे वापर करावा असे म्हटले जाते. या दिशेला शुक्र यंत्राची स्थापना केल्याने घरात सुख समृद्धीच येते, तसेच संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. ईशान्य कोन. वास्तुशास्त्रानुसार ईशान्य कोन हा गुरुचे स्थान मानले जाते. या दिशेला गोष्टी नीट ठेवायला हवे. तसेच हे ठिकाणी अधिक स्वच्छ देखील असायला हवे. धन, सुख आणि सौभाग्य वाढवण्यासाठी तुम्ही या दिशेला आरसा किंवा गुरुचे यंत्र ठेवू शकता. पूर्व दिशा. घरातील पूर्व दिशा ही अधिक महत्त्वाची असते. या दिशेला मैदान किंवा पाण्याचा प्रवाह असेल तर ते शुभ मानले जाते. आर्थिक आणि व्यावसायिक लाभ देण्यासाठी ही जागा चांगली आहे. या दिशेला सूर्यफूल, झेंडूची फुले लावा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो.
माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.